हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण बघतोय छान झणझणीत गावरान अशी मच्छी करी रेसिपी आणि मच्छी तवा फ्राय. तर त्यासाठी मस्त असं मार्केटला जायचं आणि छान मच्छी बघायची जाऊन अशी मस्त अशी. तर बघू शकता व्हिडिओमध्ये अशी वेगवेगळ्या प्रकारची इकडे मच्छी आहे. आपल्याला जी मच्छी आवडते तेच आपण घ्यायची आहे, बिना काटावाली. तुम्हाला जर बिना काट्याची आवडत असेल तर बिना काट्याचीच घेऊ शकता. मी तर इकडं बिना काट्याचीच घेतलेले, कारण मला तीच आवडते. छान मस्त घरी आणायचे, ते कट करून वगैरे देतात स्वच्छ करून. घरी आल्यावर आपण छान मस्त धुवून घ्यायचे आणि त्यानंतर घ्यायचं मस्त असं मच्छी तवा फ्राय बनवायला. तर त्यासाठी इकडं आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, चवीनुसार तिखट घ्यायचं आहे, लाल तिखट, आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि बरोबरच आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं बेसन आणि त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे अद्रक लसूण पेस्ट. तर बघू शकता व्हिडिओमध्ये, असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट देखील करून सांगा मला कशी वाटते रेसिपी. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे आपल्याला ते म्हणजे तवा फिश फिश फ्राय मसाला, जो की फ्रायला खूप अशी छान टेस्ट येते याने. आणि तो मसाला इकडं ॲड करून घ्यायचा आहे. येतानाच आपण जिकडून मच्छी घेतो तिकडं मिळतो हा मसाला, तर घेऊन यायचा. त्यानंतर थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा लिंबू पण पिळायचा आहे. यामध्ये सध्या माझ्याकडे लिंबू नसल्यामुळे मी पिळला नाही, पण यामध्ये लिंबू पिळायचा कारण लिंबूने खूप भारी टेस्ट आणि चव पण खूप छान येते याला आणि छान अशी झणझणीत मच्छी तवा फ्राय बनतात. तर छान असं पातळ्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जास्त पण पातळ नाही आहे बनवायचं इकडं. आणि बनवून झाल्यानंतर त्यामध्ये हे सगळे माशांचे जे तुकडे आहेत कट केलेले ते सगळे तुकडे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याला छान असं मॅश करायला ठेव ठेवायचं आहे. छान मस्त हलवायचं वगैरे आहे, त्याला सगळ्या बाजूने छान असं हे पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं आणि पाच मिनटं जरा झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही छान असं बॅटर याला लावून झालेलं आहे मच्छीच्या तुकड्यांना आणि मस्त आता तवा गरम करायला ठेवायचा आहे गॅसवरती. आणि माझी इकडं लाईट गेलेली आहे आणि दिसत नव्हतं त्यामुळं मी इकडं बॅटरी लावलेली आहे. तर बघा छान असं तेल ओतून तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि त्यानंतर एक एक करून असा एक एक माशाचा कट केलेला तुकडा आपल्याला तेलामध्ये तळायला टाकायचा आहे. तळायला म्हणजे भाजायला, जास्त तेल पण लागत नाही अशा पद्धतीनं केल्यावरती आणि छान भाजून निघतात आणि एकदम चविष्ट खूप म्हणजे खूप भारी बनतात. आणि जास्त काटा नसल्यामुळं हा मासा चवीला पण एक नंबर खायला लागतो आणि शिजतो पण प पाच मिनिटामध्ये, जास्त त्याला शिजवायची गरज नाही आहे कारण हा मासा ऑलरेडी लगेच शिजतो. मला माहिती नव्हतं घेतलं तेव्हा हा मासा लगेच शिजतो, मी उशीर शिजवलेला त्यामुळं हा खूप शिजला प्रमाणाच्या बाहेरच, म्हणजे जास्त शिजलेला जरा. तर बघू शकताय छान असा मस्त कसा मासा भाजायला लागलेला आहे इकडं.
आणि मी जरासं झाकण पण ठेवलेलं भाजतोय का नाही म्हणून, पण जास्त शिजला माझ्या हातून. तुम्ही जास्त शिजवू नका, लगेच पलटी करा. यावरती झाकाय वगैरे काही लागत नाही, हा मासा लगेच शिजून निघतो. तर फायनली बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे सगळे मासे मी भाजून काढलेले आहेत तव्यावरती. छान असं कोथिंबीर मारून तुम्ही खाऊ शकता. आणि त्यानंतर आत्ता आपण बनवायला घेतोय ते म्हणजे मच्छी करी. आणि तव्यामध्ये आपल्याला आहे त्याच एक कांदा, टमाटर, अद-, अद्रक, लसूण हे सगळं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
बाबान मासा चवीला एक नंबर दिला.
थोडंसं तेल टाकून मस्त असं
तो पांढरं पांढरं चालत वरती लागते, पांढरं पांढरं चालत. मसाला चालत नाही.
छान भाजून झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान असं बारीक करून घ्यायचं आहे याची पेस्ट बनवून. आणि गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवायचं आहे आणि गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हा सगळा बारीक केलेला मसाला आपला ते तेलामध्ये टाकून छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त. छान भाजल्यानंतर तेल सुट सुटल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आपला घरातलं लाल तिखट. आणि त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे मच्छी करी मसाला. आणि त्याआधी मी इकडं अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. मी लसूण टाकलेलंच होता अगोदर ती, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट होती म्हणून ते पण टाकलं. आणि त्यानंतर येतं ते म्हणजे फिश करी मसाला. तर हा मसाला पण आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. याने फिश करीला खूप छान टेस्ट येते आणि एकदम चविष्ट जबरदस्त करी बनते मच्छीची. छान असं सगळं मसाला हलवून घ्यायचा आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आहे खाली चिटकू नये म्हणून आणि छान हलवून घ्यायचं. आणि त्यानंतर फायनली माशांचे जे कापलेले तुकडा असतात ते यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि ॲड केल्यानंतर छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तितकं पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि बघूच शकता आपली छान अशी सुंदर फिश करी बनवून तयार आहे. खायला जबरदस्त भन्नाट आणि चविष्ट एकदम लागते. त्यावरती छान अशी कोथिंबीर मारून घ्यायची आहे. आणि ही भाजी बनवलेली इतकी चाटून पुसून खायला ना तुम्ही सारखं सारखं खायचं मन होईल. खूप जबरदस्त लागते बघा अशा पद्धतीने केलेली, एकदम मटणासारखी आणि एकदम छान अशी. तर इकडं भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर बाय बाय, भेटू अशा नवीन एका रेसिपी घेऊन.